नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाणगापूरची यात्रा करताना काही गोष्टी ध्यानात घेणे महत्त्वाचे असते. ते म्हणजे यात्रेची सुरुवात कुठून करावी, सर्वात पहिले कोणत्या ठिकाणी दर्शन घ्यावे आणि कोणकोणती ठिकाणे गाणगापूरला आहे ज्यांचे दर्शन घ्यावे लागते, ते कसे घ्यावे, त्यांचा क्रम काय आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींबाबत माहिती घेणार आहोत. आपण जेव्हा पण कधी गाणगापूरला जातो तेव्हा सर्वात पहिले संगमावर जायचे असते. भीमा अमरजा या दोन नद्या ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणाला संगम म्हणतात आणि ह्या नद्यांच्या संगम काठावर संगम मंदिर आहे. गाणगापूरला गेल्यावर सर्वात पहिले संगमावर जायचे. अष्टतीर्थांमधले दोन तीर्थ संगमावर आहे. संगमावर अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाचे झाड आहे. तेथून पायऱ्या उतरून खाली जायचे. तेथे पहिले तीर्थ आहे ज्याला शतकुला किंवा षटकुळ तीर्थ म्हणतात. हे तीर्थ प्रयागासमान आहे. हे तीर्थ संगमात आहे जिथे भीमा आणि अमरजा या दोन नद्या एकत्र येतात. दीपावलीच्या दिवशी नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्यांच्या शिष्यांना सांगतात की आपण कुटुंब आणि मुलांसह प्रयाग, काशी, गया या तीन पवित्र ठिकाणी स्नान करू. तेव्हा शिष्य म्हणाला, एवढ्या लांब प्रवासासाठी तयारीसाठी वेळ लागतो. श्रीगुरू म्हणाले, ही पवित्र स्थळे जवळच आहे, त्यामुळे विशेष तयारीची गरज नाही. त्यानंतर श्रीगुरू सर्वांना संगमात घेऊन जातात आणि त्यांना स्नान करण्यास सांगतात आणि म्हणतात की ते प्रयागाच्या त्रिवेणी संगमासारखे आहे. असे मानले जाते की अमरजा नदी इंद्राच्या हातून पडलेल्या अमृतातून निर्माण झाली आहे. त्यामुळे या नदीत स्नान केल्याने रोग आणि अकाली मृत्यू टाळता येतो. त्यानंतर श्रीगुरूंनी शिष्यांना गाणगापूरला जाणाऱ्या मार्गावरील पुढील तीर्थांवर नेले. या तीर्थात स्नान केल्यावर अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा मारायची आणि त्यानंतर औदुंबर वृक्ष मंदिरात जाऊन त्याला प्रदक्षिणा मारायची. या दोन्ही वृक्षांचे दर्शन घ्यायचे आणि दुसरे तीर्थ नरसिंह तीर्थ जे या औदुंबर वृक्ष मंदिरासमोरच आहे. या मंदिरापासून पायऱ्या उतरून खाली गेल्यावर नदीत स्नान करायचे. ते हे नरसिंह तीर्थ आहे. हे संगमावरील पादुका मंदिराच्या मागेच आहे. यात स्नान करून संगमेश्वर महादेवाची पूजा करणे म्हणजेच श्रीशैल्य मल्लिकार्जुनची पूजा करण्यासारखे आहे. यामुळे इच्छा पूर्ण होतात. हे तीर्थ केल्यावर मग संगमावरील दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचे. त्यानंतर या मंदिरामागेच संगमेश्वर महादेव मंदिर आहे, त्यांचे दर्शन घ्यायचे. तीर्थातून स्नान करताना थोडे पाणी सोबत आणायचे आणि ते संगमेश्वर महादेवाच्या पिंडीवर पूजा करताना घालायचे. प्रत्येक तीर्थावर स्नान करताना थोडे थोडे पाणी सोबत घ्यायचे. हे सर्व केल्यावर संगमावरचे दर्शन पूर्ण होते. मग तेथून पुढे जवळच भस्माचा डोंगर आहे, तेथे दर्शन घ्यायचे. नंतर तिसरे तीर्थ करण्यासाठी संगमाकडे येणाऱ्या रस्त्याने पुढे जायचे. तिसरे तीर्थ हे भागीरथी वाराणसी तीर्थ आहे. हे तीर्थ विश्रांती स्थानानंतर आहे. या तीर्थांतील स्नान हे काशी येथील मणिकर्णिका कुंडातील स्नाना इतकेच पवित्र आहे. भारद्वाज गोत्रातील शिवभक्तांसाठी भगवान शंकरांनी येथे एक कुंड निर्माण केले आणि ते भीमा नदीला मिळाले. तेच हे भागीरथी तीर्थ.
याच तीर्थापासून पायवाटेने पुढे गेल्यावर भीमा नदीच्या काठावरच सर्व तीर्थ आहे. प्रत्येक तीर्थाच्या ठिकाणी नदीला काठ बांधलेला आहे आणि तेथे शिवपिंड असलेले छोटेसे मंदिर प्रत्येक तीर्थाच्या ठिकाणी उभारलेले आहे. प्रत्येक तीर्थावर स्नान केल्यावर थोडेसे पाणी या शिवपिंडींवर घालायचे. पुढे गेल्यावर चौथे तीर्थ लागते, जे पापविनाशी तीर्थ आहे. या तीर्थावर स्नान केल्यावर पापविमुक्ती व रोग निवारण होते. श्रीगुरूंची पूर्वाश्रमा बहीण रत्नाईंना कुष्ठरोग झाला होता. तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना सांगितले की या तीर्थात दररोज स्नान केल्याने तुझा आजार नाहीसा होईल. तिने या तीर्थात 3 दिवस स्नान केले आणि तिचा आजार नाहीसा झाला. जर तुम्हाला अष्टतीर्थ जरी करता नाही आली तरी तुम्ही हे पापविनाशिनी तीर्थ करा. हे एक तीर्थ जरी केले तरी तुम्हाला गाणगापूरला आल्याचे सार्थक होईल. गाणगापूरला येणारे बरेच भाविक जर अष्टतीर्थ करायला जमले नाही तर हे पापविनाशिनी तीर्थ करतात आणि श्रीगुरूंचे दर्शन घेऊन परत जातात. पुढचे पाचवे तीर्थ कोटी तीर्थ आहे. या तीर्थात जंबूद्वीपावरील सर्व तीर्थ आहे आणि यात स्नान करणे म्हणजे जंबूद्वीपाच्या सर्व तीर्थात स्नान करण्यासारखे आहे. संक्रांती, ग्रहण, पौर्णिमा आणि अमावस्येला येथे स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते आणि येथे केलेले एक दान कोटी दानाइतके आहे. ही सर्व अष्टतीर्थे भीमा नदीच्या काठावरच आहे आणि दोन अष्टतीर्थांमधील अंतर 500 मीटरपर्यंत येऊ शकते. फक्त जे शेवटचे अष्टतीर्थ आहे मन्मथ तीर्थ, जे कल्लेश्वर मंदिराच्या जवळ आहे, त्याचे अंतर थोडेसे जास्त येते. त्यामुळे गाणगापूरला येणारे बरेच भाविक सर्व अष्टतीर्थे पायीच करतात आणि काही भाविक ते ऑटोने करतात. सहावे तीर्थ आहे रुद्रपाद तीर्थ. हे गया समान क्षेत्र आहे आणि हे गयेतील स्नानासारखे आहे. येथे श्राद्ध कर्म केले जातात. नरक चतुर्दशीच्या वेळी गाणगापूरला खूप जास्त गर्दी असते. नरक चतुर्दशी दिवाळी दिवशी अष्टतीर्थात स्नान करणे खूप शक्तिशाली मानतात. या अष्टतीर्थात स्नान केल्याने पाप आणि दोष दूर होतात. या दिवशी खूप गर्दी अष्टतीर्थांवर होते. सातवे चक्रतीर्थ. या तीर्थावर चक्रेश्वराचे स्थान आहे. या तीर्थात स्नान करणे द्वारकेच्या स्नानासारखे पवित्र आहे. या तीर्थाच्या बाजूला केशव आणि चक्रेश्वर महादेव मंदिर आहे. हे सर्व अष्टतीर्थे भीमा नदीच्या काठावरच आहे आणि यांचे अंतर 3 ते 4 किलोमीटर येऊ शकते. ही सर्व तीर्थ करण्यासाठी आम्हाला 3 ते 3.5 तास लागले. तुम्हालाही हे तीर्थ करण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 तास लागू शकतात आणि तुम्ही हे तीर्थ पायी केली तर अजून वेळ वाढतो, म्हणजे 5 तासांपर्यंत हा वेळ वाढू शकतो. आठवे मन्मथ तीर्थ हे शेवटचे तीर्थ. या तीर्थावर स्नान करून कल्लेश्वराचे पूजन केल्यास अष्टैश्वर्य मिळते. या तीर्थात स्नान करून कल्लेश्वराची पूजा करणे म्हणजे गोकर्ण तीर्थात स्नान करून महाबळेश्वराची पूजा करण्यासारखे आहे. हे तीर्थ कल्लेश्वर मंदिराजवळच आहे. गाणगापूर दर्शनात अशा प्रकारे सर्व अष्टतीर्थांचे स्नान करणे गरजेचे असते. अष्टतीर्थ केल्यावर कल्लेश्वराचे दर्शन घ्यायचे असते. कल्लेश्वर मंदिर परिसरात खूप सारी मंदिरे आहेत. त्यात सर्वात पहिले पंचमुखी गणेशाचे दर्शन घ्यायचे असते, नंतर नवग्रह दर्शन घ्यायचे, त्यानंतर शनेश्वराचे दर्शन घ्यायचे आणि मग कल्लेश्वराचे दर्शन नंतर दुर्गा पार्वतीचे दर्शन आणि सर्वात शेवटी हनुमानाचे दर्शन घ्यायचे. ही सर्व मंदिरे या मंदिर परिसरातच आहे.
अष्टतीर्थे करून सर्व दर्शने घेतल्यावर, कल्लेश्वराच्या मंदिर परिसरातील सर्व मंदिरांची दर्शने घेतल्यावर सर्वात शेवटी गाणगापूर गावात येऊन निर्गुण पादुका मठात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या निर्गुण पादुकांचे दर्शन घ्यायचे.
दुपारी 12 वाजता आरती झाल्यानंतर मंदिर परिसरात माधुकरी मागायची. या मंदिर परिसरात माधुकरी मागण्याची सोय केलेली असते. माधुकरी मागितल्याने आपले गाणगापूरचे दर्शन पूर्ण होते. ही माधुकरी आपण खायची आणि अशा प्रकारे आपले गाणगापूरचे दर्शन पूर्ण होते.
12 वाजता माधुकरी मागण्याच्या वेळेस तुम्हीही माधुकरी रूपात काहीही दान करू शकता. गाणगापूरला येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूने दत्तव्रत म्हणून 5 घरी माधुकरी मागितलीच पाहिजे असा संकेत आहे.
गाणगापूरची अष्टतीर्थे आपण ऑटोने करू शकतो. ऑटोचे रेट हे प्रत्येक व्यक्तीचे 100 रुपये घेतात आणि स्पेशल ऑटो केली तर 600पासून यांचे रेट सुरू होतात. 600 ते 1000पर्यंत असे यांचे रेट असतात आणि
हे रेट सीझननुसार बदलू शकता, कारण पावसाळ्यात ऑटो ही डायरेक्ट तीर्थाजवळ जात नव्हती, दुरूनच पायी चालत जावे लागायचे. आणि जर हिवाळा किंवा उन्हाळा असेल तर ऑटो डायरेक्ट ह्या तीर्थांजवळ जाऊ शकते, त्याच्यामुळे रेट वाढू शकतात.
ऑटोवाले आपल्याला निर्गुण पादुका मंदिर परिसरातून घेऊन जातात आणि संगमावर अष्टतीर्थे हे सर्व फिरवून पुन्हा निर्गुण पादुका मंदिर परिसरात आणून सोडतात.
आपल्या या व्हिडिओमध्ये गाणगापूरचे दर्शन कोणत्या क्रमाने घ्यायचे, अष्टतीर्थे कसे करायचे, अष्टतीर्थांना जाण्यासाठीचे साधन, अष्टतीर्थांची संपूर्ण माहिती, कल्लेश्वर मंदिर परिसराची माहिती, गाणगापूर यात्रेबद्दलची संपूर्ण माहिती, गाणगापूर दर्शनाबद्दलची संपूर्ण माहिती आणि गाणगापूरच्या दत्त मंदिरात मागितली जाणारी माधुकरी, 12 वाजेची आरती याबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी आशा करते. हा video तुम्हाला आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही गाणगापूरला आल्यावर अशाच प्रकारे दर्शन घ्या. सोबतच तुमचे कोणी रिलेटिव्ह गाणगापूरला जाणार असेल तर त्यांनाही हा video शेअर करा, म्हणजे त्यांचंही दर्शन छान होईल. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.